अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, प्रत्येकाला त्याचा काळ देवाने ठरवून दिला आहे. तो काळ संपला की तुझ्या प्रवासात संपणार आहे हे कधी ओळखणार होण्यासाठी कुठलाही किंवा कुठलीही वशिला वेळेचा मोल कधीही करत नाही. कारण देवाने इतके क्षण, इतका विश्वास मोल आपल्याला दिला आहे, तितक्याच लढ्याने आपण तिथे पावणे आहोत. फक्त ज्याने हे ओळखले आहे, त्याला जीवनाचा सार समजला आहे, तोच व्यक्ती मोह माया मत्सर यामध्ये न अडकता फक्त स्वामी नाम आणि त्यांच्या ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवावर श्रद्धा ठेवून नामस्मरण, सत्कर्म यामध्ये गुण आहे. आणि त्याच लोकांचे पुण्यकाळाच्या पिढीला त्यांच्या जीवनाला बोल देत मग तू काय करत आहे बाळा गुणी? मला तू हे सांगायचं आहे की जीवनाचे हे अंतिम सत्य, तुला किती धन हवे आहे, किती मौल्यवान क्षण मिळतो, कोणाच्या खाती नाही. जो तुझ्या नशिबाचा भोग आहे या भोगावास लागणार आहे आणि जे तुझ्या नशिबात लिहिलेले आहे ते कोणीही चुकवू नाही शकणार नाही. तो पहा बाळा, अशक्य ते शक्य करणारे स्वामी तुझ्यासाठी शब्दाने खरे शब्द ठरतात. त्यांचा आधार घेऊन जीवनाचा सारा ओळखून कुठल्याही मोहमायेमध्ये गुंतू नकोस. कर्म करत राहणे हे तर तुझे कर्तव्य आहे, पण कर्म करत राहता नाही तुझ्या जीवनात कल्याण कशात आहे हे ओळखून घे आणि याचा आधार घेऊन आजपासून तरी पाठीमागं जंक्शन सोडून दे आणि पुढे येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेत आयुष्य हे एकदाच आहे, ती संधी परत नाही भेटणार. क्षणामध्ये आनंदाने जग मोह उत्सव वाईट गोष्टी इतरांबद्दल द्वेष भांडणे यामध्ये अचूक नको. कारण कितीही वाईट व्यक्ती असे आणि कितीही झाड वेस असे, पण वाईट वेळ आल्यानंतर खुला प्रत्येकाची गरज पडेल आणि प्रत्येकाची तुला साथ व्यासे तुझ्या डोळ्यांमध्ये त्यांना भेटण्यासाठी नक्कीच अश्रू येतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.